नमस्कार, मी डॉक्टर सूरज चौगुले आणि के न्यूजच्या थेट भेटूया जाणून घेऊया या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रो, या पश्चिम महाराष्ट्रानं अनेक नेतृत्व पाहिली आणि या नेतृत्वांमधून उमलत्या नेतृत्वांना जाणून घेण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी आज आपण एका अशा नेतृत्वाला भेटतोय की ज्यांनी 2-2.5 वर्षामध्ये या परिसरामध्ये स्वतः प्रवेश केला आणि सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करत असताना आपल्या व्यक्तित्वानं एक वेगळा ठसा उमटवला. अशा एका नेतृत्वाला आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत माननीय प्रतीक दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज के न्यूजच्या वतीनं आम्हाला आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पहिला प्रश्न माझा असा असेल की लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी स्वातंत्र्योत्तर काळात जवळजवळ 40 वर्ष इथल्या जनतेच्या मनावर राज्य केलं आणि 1984 नंतर अलीकडच्या 40 वर्षामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांनी या इथल्या जनतेवर प्रेम केलं आणि तितकंच प्रेम जनतेनं त्यांना दिलं. तर हा एकूण वारसा आपल्या आजोळचा म्हैसाळकर शिंदे यांचा समृद्ध असा वारसा, या सगळ्या वारशामध्ये आपलं बालपण कसं गेलं आणि बालपणातून आपण सकारात्मक पद्धतीनं कसं घडला हे थोडंसं आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
खरं तर मी माझं बाळपण खरं तर मुंबईमध्येच मी 18 वयापर्यंत 19 वयापर्यंत होतो. तर तिथं असताना मी तिथं स्कूलिंग पण मुंबईत केलं आणि एक कॉलेजही माझं मुंबईत झालं. त्या काळात जेव्हा मी अनेक त्या काळात मला कळायचं नाही की का आमचे वडील एवढा वेळ इथं गावी जाऊन राहायचे आणि फक्त कधी कधी शुक्रवार, शनिवार, रविवार तिथं मुंबईत असायचे. त्यानंतर कधी कधी 2-3 आठवडे. तर त्यांना त्या काळात खरं तर जसं वय वाढत गेलं तसं हळूहळू कळत गेलं की काय खरं तर हे समाजकार्य जे त्यांचं आहे, जे बापूंचा जो जुना इतिहास आहे, त्या बापूंनी या भागातल्या लोकांसाठी त्यांचं बापूंचं काय योगदान होतं, म्हणजे सातारा बोर्डचा अध्यक्ष असताना असेल का मंत्री वेगळ्या वेगळ्या खात्यांचे मंत्रिपद तेव्हा बापूंकडे होतं तेव्हा आणि त्यांचं काय त्या काळात त्यांचं काय योगदान होतं हे खरं तर त्याच्यातून मला लोकांना भेटून हे जाणवलं. पण खरं तर सांगायला गेलं तर आम्हाला वाटायचं की साहेब एवढे वेळ का देत आहेत इस्लामपूरला, पण असं वाटलं तरीही पण साहेब जेव्हा परत मुंबईला यायचे दिवसभर काम करायचे आणि मग संध्याकाळी जर आम्हाला पिक्चरला जायचं असेल, आम्हाला जेवायला कुठं तर रेस्टॉरंटमध्ये जायचं असेल, तर आम्हाला ते त्या वेळेत म्हणजे पूर्ण दिवस काम करून थकल्यानंतरही ते आमच्यासाठी वेळ काढायचे. म्हणून जर आम्ही आमचं बाळपणाचा विचार केला तर आम्हाला असं कधी वाटलं नाही की वाटायचं कधी कधी की 7-8 दिवस कधी आम्ही वडिलांना पण नाही भेटायचो, दिवस शाळा जायचं परत यायचं. कधी कधी पण रविवारी शनिवारी जेव्हा साहेबांची भेट व्हायची तेव्हा क्रिकेट खेळण्यापासून, बाहेर जेवायला जाण्यापासून ते पिक्चर बघण्यापर्यंत खरं तर साहेबांनी खरं तर एक म्हणजे जी नॉर्मल फॅमिली असती त्या नॉर्मल फॅमिली कशी वावरत असते ह्याबद्दलचा एक साधा अनुभव आमचा कायम राहिला आहे.
अरे वा. या सगळ्या प्रवासात आपलं शिक्षण झालं, कॉलेज झालं, या दरम्यान आपल्याला समाजात जायचं आहे, एक नेतृत्व करायचं आहे, याची चाहूल कधी लागली? म्हणजे कुठल्या वयात तुम्हाला कळायला लागलं की आपल्यालाही या समाजकारणात उतरायचं आहे, आपल्याला नेतृत्व करायचं आहे?
खरं तर 10वी झाल्यानंतर एक आम्ही अनेक वर्ष इथं उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी इस्लामपूरला यायचो, 1.5-2 महिने राहायचो. पण खरं तर नंतर जसं वय वाढत गेलं, एक 8वी 9वी 10वी नंतर आम्हाला वाटत होतं की काय तर एक करणं गरजेचं आहे. तर आम्हाला विचार होतो की साहेबांचं आम्ही ऐकून होतो की साहेब एवढे लोकांना मदत करतात, तर मला वाटतं साहजिक आहे की मुलाला पण वाटतं की आयडल म्हणजे आपले वडील आहेत, तर आपल्या वडिलांसारखं आपणही काहीतर लोकांना मदत करावी. तर त्या काळात मला आठवतं की मी, माझा धाकटा बंधू, आम्ही साहेबांशी चर्चा केली की आम्हाला काहीतर आपल्या भागातल्या लोकांना आम्हाला मदत करायची इच्छा आहे, पण आम्हाला माहिती नाही काय करायचं आणि कसं मदत करायची, तर तुमचा काय सल्ला आहे? तर साहेबांनी सांगितलं की जैन दारिद्र्य निर्मूलन, ज्ञानप्रबोधिनी सारखे असे संस्था आहेत आपल्या भागात, शामराव अण्णा त्यांचं नेतृत्व करतात. तर त्यांनी सांगितलं तिथं जा आणि तू जरा शिक की कसं काय काय खऱ्या लोकांच्या अडचणी आहेत. तिथं त्या मीटिंगमध्ये तू गेल्यानंतर तुला कळेल की वेगळ्या गावात दारिद्र्य रेषेखालची किती लोकं आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांच्याकडं घर पण असे लोकं आहेत त्यांच्याकडं स्वतःचं घर पण नाही आहे. आणि त्यानंतर असं जेव्हा आम्हाला कळत गेलं आणि अण्णांकडूनही अनेक गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या, तेव्हा आम्ही खरं तर तिथं एक वेगळ्या योजना राबवण्याचं काम केलं. एक स्वयंरोजगारची एक योजना असेल यामध्ये झिरो इंटरेस्टवरती लोन देणं आणि त्या व्यक्तीने परत पैसे फेडल्यानंतर परत त्याला वाढीव लोन उपलब्ध करून देणं.
बरोबर. हां.
त्याचबरोबर राजवर्धन आणि मी आम्ही एकत्र मिळून तिथं एक डोनेशन कॅम्प ड्राईव्ह मुंबईत चालू केला. त्यामध्ये खरं तर आम्ही एक 5 घरं त्या पैशातून आम्ही बांधू शकलो.
बांधून
आणि तिथं मला वाटतं एक आजी होत्या आणि त्या आजींच्या 2 नातवंड होते आणि त्यांच्याकडे खरं तर काही दुसरं मार्ग नव्हता, का साधनं नव्हती पैसे कमवायचे. तर त्या एकट्या त्यांची काळजी घ्यायच्या, एक 80 वय असेल तेव्हा. तर खरं तर त्यांना घर देण्यापासून ते अनेक अशा गोष्टी, मग पुढं जाऊन टॅबलेट्स देणं मुलांना शिक्षणासाठी, आणि तसं करत करत खरं तर आम्ही समाजकारणात खरं तर माझे खरं तर त्याचं पाऊल पडत गेले.
आलेला आहे. अगदी म्हणजे समाजकारणामधलं एक सामाजिकतेचं बाळकडूच त्या तुम्हाला मिळालं. म्हणजे बऱ्याच वेळेला राजकीय क्षेत्रात पहिल्यांदा माणसं जातात आणि मग समाजकारण करतात, पण तुमचं वेगळेपण हे आहे की तुमची सुरुवातच समाजकारणापासून झालेली आहे. परवा पण आम्ही एक बातमी वाचली की एका मुलासाठी आपण आपल्या जयंत दारिद्र्य निर्मूलन अभियानांतर्गत त्यांना हृदयाची शस्त्रक्रियेसाठी वगैरे पण आपण मदत केली. या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेला राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून आलात त्यावेळेला एक उद्योजक म्हणून तुमच्याकडे पहिल्यापासून मला असं वाटतं, मी बऱ्याच वेळेला तुम्हाला ऐकलेलं आहे, तुमचे काका त्यांचा एक आयडॉल त्यांना मानता तुम्ही उद्योजकामध्ये वगैरे. तर या क्षेत्रात येताना उद्योजक म्हणून आणि चेअरमन म्हणून काम करताना सुरुवातीला बऱ्याचशाच गोष्टी तुम्ही नव्यानं राबवल्यात, तर त्या काय राबवल्या गेल्या की जेणेकरून वेगळ्या पद्धतीनं ॲज अ चेअरमन म्हणून तुम्ही काम करत असताना राबवल्या सभासदांसाठी?
खरं तर जेव्हा PR दादा चेअरमन होते तेव्हापासून मी थोड्या केन डेव्हलपमेंटमध्ये, ऊस विकासामध्ये, शेती चे अधिकारी असतील त्यांच्याबरोबर बसून ते अनेक जरा अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला की आपल्या भागात खरे काय काय अडचणी आहेत. काही भागात पाण्याची बचत करणं आवश्यक आहे, काही भागात क्षारपड जमिनी आहेत, काही भागात वेळेत फवारणी न मिळाल्यामुळे तिथं थोडं ग्रोथ ही हॅम्पर होती. तर ह्या सगळ्याचा जरा मी 3-4 वर्ष अभ्यास केला आणि त्यानंतर PR दादांच्या बरोबर विजय बापू त्या काळात व्हाईस चेअरमन होते, तर त्यांनी मी त्यांच्याबरोबर बसून आम्ही सगळ्यांनी एक फायनान्शियल स्कीम तयार केली. मग फायनान्शियल स्कीम काय होती की 10,000 रुपयेमध्ये एका शेतकऱ्याने फक्त 10,000 रुपये कारखान्याला द्यायचे किंवा बँकेत जमा करायचे आणि राहिलेले पैशाचं गॅरंटी हे कारखाना त्या शेतकऱ्यासाठी घेतं आणि त्यामधून त्याला ठिबकचा संच उपलब्ध होऊन जातो. म्हणजे जर स्वतः शेतकऱ्याला करायचं असेल, थेट त्याला नेटाफिम जेनचं संच घ्यायचं असेल तर त्याला 50-60 हजार रुपये भरायला लागतात, पण ह्यामध्ये फक्त 10,000 रुपयेमध्ये. आज आता ते तीच योजना जर आज बघितली तर आम्ही ते 10,000वरून बंद आम्ही त्याला 5,500 आणि 6,000वरती आणले. म्हणजे कमीत कमी पैशात त्या शेतकऱ्याला आधुनिक तंत्रज्ञान मिळावं ही आमची खरी तर एक भावना होती त्या काळात. आणि आजही आमचा एक प्रयत्न आहे की कमी पैशात त्याला कशा या सगळ्या सुविधा मिळतील आणि ज्यांनी वाढीव उत्पन्नात राहिलेले जे कर्ज आहे ते वाढीव उत्पन्नातून ते कसे फेडतील ह्याचा विचार करून आपण ती फायनान्शियल मॉडेल केलं. आज जर तुम्ही सचित्र पाईपचं बघितलं, सचित्र पाईपचं त्याच पद्धतीने त्याच मॉडेलवरती त्या धर्तीवरती आम्ही त्याचं ब्लू प्रिंट केलं आहे. त्यामध्ये खरं तर 4,000 रुपयेमध्ये तुम्ही सचित्र पाईप हे एका एकरामध्ये ती योजना राबवू शकता आणि राहिलेले 76,000 76,000 रुपये हे त्या कारखाना गॅरंटी घेतं आणि त्या शेतकऱ्याला कर्जाच्या स्वरूपात देतं आणि त्या शेतकऱ्यांनी हे 5 वर्षात हे परत 3 पिकातून फेडायचे.
अच्छा. फेडायचं.
म्हणून खरं तर हे फायनान्शियल प्लॅनिंग, मग त्याचबरोबर ड्रोनचं फवारणी असेल तर ड्रोन आपल्या खरं तर मी पहिल्यांदा बाहेरच्या देशांमध्ये अनेक वेळा ऐकलं की ड्रोन्सच्या माध्यमातून आता फवारणी होतात, तर मी त्याचा अभ्यास करत गेलो आणि मग तीच टेक्नॉलॉजी आपण इथं आणली आणि त्या माध्यमातून आज आपल्या ह्या कारखान्याने एक चारही युनिटमध्ये आपण एक 50,000 एकर क्षेत्र हे फवारणी ह्याची केली आहे ड्रोनद्वारे.
ड्रोनद्वारे केलं.
त्याचबरोबर आता मल्टीस्पेक्ट्रल कॅमेरा झाले. मल्टीस्पेक्ट्रल कॅमेरामध्ये तुमच्या कुठल्या सरीत तण आहे, कुठल्या सरीत पाणी पोचत नाही, कुठल्या सरीत लोकरी मावा आहे, हे लगेच त्या कॅमेऱ्याच्या एका फोटोवरनं कळतं.
अरे वा.
म्हणजे तुम्ही जर विचार केला की 1,500 रुपये खर्च असतो एका एकरावरती तणनाशक मारायला, मग जर त्या कॅमेराने तुम्हाला फक्त सांगितलं की या एकाच सरीत तण आहे आणि तिथंच तणनाशक तुम्ही मारा, तर ऑटोमॅटिकली तिथं तुम्हाला मला खात्रीने मी सांगू शकतो की 40 ते 50% त्या व्यक्तीचे पैसे फक्त तणनाशका मारण्यामध्ये वाचतील.
बरोबर. वाचला.
म्हणून अशा सगळ्या योजना खरं तर ह्या माध्यमातून म्हणजे चेअरमन म्हणून मी या मागच्या 2.5 वर्षात आणि त्याच्या आधीही जेव्हा PR brother chairman होते तेव्हा त्यांच्या काळातही त्यांच्याबरोबर राहून शिकत शिकत ह्या अनेक योजना राबवण्याचं काम केलं.
म्हणजे पारंपरिक शेतीबरोबरच या तांत्रिक गोष्टी आणि नव्या गोष्टीचाही तुम्ही याच्यामध्ये सहभाग करून घेतला. दादा, शेतीबरोबरच तुम्ही अलीकडं या 2 वर्षामध्ये, 2-3 वर्षामध्ये या नव्या तरुण पिढीसाठी उद्योजक एक जगत आपल्या भागात उभं केलेलं आहे इस्लामपूर बिझनेस फोरमच्या माध्यमातून. तर हे तुम्हाला कसं सुचलं आणि आज काय काम करते हे इस्लामपूर बिझनेस फोरम?
खरं तर BNIची एक संस्था आहे, त्यामध्ये बिझनेस ऑन्टरप्रिनर्स व व्यवसाय करणारे सगळे लोक हे एकत्र येतात आणि आयडिया शेअर शेअर करत स्वतः एकमेकांना मदत करतात. तर हे सेटिंग कुठं असतं? एक शहरी भागात, म्हणजे सांगली, कोल्हापूर आणि टियर 2 सिटीजमध्ये न राहता टियर 3 सिटीजमध्ये हे असे प्रोग्रॅम्स येत नाहीत. तर माझी इच्छा काय होती की आपल्या भागात अनेक उद्योजक आहेत, म्हणजे अनेक अनेक मुलं आज नोकरी न करता स्वतः उद्योग उभा करण्याचं त्यांचे मला वाटतं त्यांचं एक ध्येय आहे आणि त्यांना कसं आपण मदत करू शकतो हा माझा विचार होता. तर मी पुण्याच्या एका चॅम्प्सच्या चॅप्टरचा आमची कंपनी मेंबर होती, तर मी 2-3दा तिथं जाऊन ते सगळं अंदाज घेतला की कसं असतं, काय कसं हे प्रोग्राम चालतो आणि आपण हे त्याला ट्विक करून की आपल्या ग्रामीण भागात लोक कसे ह्याला स्वीकारतील ह्याचा विचार करत करत आम्ही एक IBF संस्था उभी केली. आता IBF संस्थामध्ये काय आहे, IBF संस्था काय आहे? IBF संस्था म्हणजे एकमेकांना मदत करणे, म्हणजे स्वतः काही अपेक्षा न करता मी पुढच्या व्यक्तीला कसा व्यवसाय देऊ शकतो आणि ते पण रेफरन्सद्वारे. तर माझ्याकडं 5 कॉन्टॅक्ट्स असतील आणि मला माहिती आहे हा पर्टिक्युलर व्यक्ती हा समजा प्लॅस्टिकचे बरणी विकतोय, तर आणि माझ्या 5 कॉन्टॅक्टपैकी एका कुणाला जर बरणी पाहिजे तर मी त्याला कनेक्ट करणार त्या व्यक्तीला आणि त्या माध्यमातून एकमेकांना नो कमिशन, काहीही पैशाचा व्यवहार नसतो, फक्त एकमेकांना कनेक्ट करून का एकमेकांच्या बरोबर व्यवसाय करत करत एकमेकांना चालना देण्याचा एक प्रयत्न हा IBFच्या माध्यमातून होत आहे. आज आमच्याकडे एक 432 हे मेंबर आहेत आष्टा आणि इस्लामपूर या दोन्ही शहरांमध्ये. आणि मला खात्री आहे की या पुढच्या काही वर्षांमध्ये, आणि जर तुम्हाला फक्त टर्नओव्हरचं सांगायचं गेलं तर मागच्या 4-5 वर्षामध्ये एक 25 कोटीचा टोटल टर्नओव्हर म्हणजे गुंतवणूक एकमेकांना मदत करत करत ही एवढी वाढलेली आहे.
वाढली आहे.
आणि मला खात्री आहे की पुढं जाऊन हे 432 मेंबर काही वर्षांमध्ये 1000 आणि त्यापुढं हळूहळू त्या पद्धतीने वाढत जातील.
बरोबर. म्हणजे नेतृत्व फक्त कार्यकर्ते म्हणून लोक उभी करत नाहीत, तर मग उद्योग असेल, शेती असेल, या क्षेत्रातून आपल्या बरोबर काही लोकांना, तरुणांना उभं करण्याचं काम आपण या माध्यमातून केलं. दादा, आपल्या स्वभावाचं आणखी एक वेगळेपण आम्हाला जाणवतं की आपण राम मंदिर या भागामध्ये पाळीव प्राणी जे आहेत किंवा मुके जनावर आहेत त्यांच्यासाठी पण बरंचसं काहीतरी वेगवेगळं करता. मग या पद्धतीची जाणीव कशी निर्माण झाली मुक्या प्राण्यांच्या बद्दल, रस्त्यावर फिरणाऱ्या जनावरांच्या बद्दल, आणि आज काय तिथं सुरू आहे काम?
मला जेव्हापासून आठवतं तेव्हा इस्लामपूरमध्ये असेल का वाटतं मुंबईत असेल, आमच्या घरात ते कायम एक पेट काय एक कुत्रा असायचा आणि त्याबरोबर खरं तर ते त्यांच्याबरोबर वेळ देत मी शेल्टरचा हळूहळू काम करत गेलो. आणि मुंबईमधले जे प्राण्यांचं शेल्टर असतं, म्हणजे जखमी कुत्र्यांचं, मांजरांचं, हे तिथं मी सॅटर्डे संडे म्हणजे शनिवारी आणि रविवारी जायचो आणि 1-1.5 तास तिथं थांबून त्यांना काय तर त्या दुसऱ्या दुकानातून थोडं त्यांच्यासाठी जेवण आणायचं. आणि ते मी पाहायचो की किती वेदना होतात. तर कुठं तर काही काय होतं की हायवेवरती गाड्या जोरात जात असतात आणि कधी कधी ते कुत्रं मध्ये येतं आणि त्याला लागतं, तर कधी कधी लोकं थांबत नाहीत. मग माझी एक प्रयत्न आहे की माझ्या स्वतःच्या पगारातून, आता मी स्वतः व्यवसाय करतो, तर मी माझ्या स्वतःच्या पगारातून थोडे पैसे बाजूला ठेवतो आणि त्या पैशाच्या माध्यमातून असे कुठलेही जखमी कुत्रे असतील, मांजर असतील, तर त्यांना आपण डायरेक्टली त्या पैशातून म्हणजे आपण तिथं त्यांना एक ठेवायची पण सोय केली आहे. त्यांना आपण जेवण असेल का त्यांचा औषधाचा खर्च असेल आपण त्या पैशांमध्ये करतो आणि त्यांना परत चांगले बरे झाल्यानंतर आपण त्यांना तिथं जिथं आपल्याला ते मिळालं तिथं त्यांना सोडतो.
म्हणजे एक संवेदनशीलता काय असते निश्चितच दादा, हे जे वेगळेपण आहे आपल्यातलं, म्हणजे माणसांबद्दलच्या जाणीवा तर माणसांना असतातच असतात, पण मुक्या जनावरांच्या बद्दलच्या जाणीवा पाळून तुम्ही या वयामध्ये, इतक्या लहान वयामध्ये सुद्धा या पद्धतीचं काम करता, हे निश्चितच पुढच्या भविष्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणावी लागेल. एक प्रश्न दादा शेवटचा असा की आजची तरुण पिढी जी आहे, या तरुण पिढीबद्दल जुनी पिढी अशी म्हणते की पिढीवर विश्वास ठेवायला तयार नाही. तुम्ही या पिढीबद्दल किती आश्वासक आहात आणि नव्या पिढीला काय तुम्ही संदेश द्याल, तुमच्या बरोबरची जी पिढी आहे त्यांना?
नव्या पिढीला मला वाटतं आज एक युगच वेगळे आहे आणि त्यामध्ये टेक्नॉलॉजी एक मोठं कारण आहे. टेक्नॉलॉजीमध्ये फोन आपल्याकडे आहेत, लॅपटॉप आहेत, आपल्याला एकमेकांशी बोलायचं असेल तर लगेच एका क्लिकवरती आपण एकमेकांच्या संपर्कात राहू शकतो. एक मेसेजद्वारे आपल्या मनात काय चाललं आहे, आपले विचार काय आहेत, कुठला व्यवसायाच्याबद्दल काय प्रश्न असतील तर आपण तो तिथं त्या मेसेजद्वारे मांडू शकतो. तर खरं तर जुन्या काळात काय असायचं की जुन्या काळात जो संपर्क असायचा तो संपर्क वेळ लागायचा. म्हणजे मी अनेक असे पत्र बघितलेत बापूंचे की त्यांनी 10 तारखेला पाठवलं, ते तिथं पोचलं 15 तारखेला आणि त्या पत्रात दिले की मी 25 तारखेला तिथं येणार आहे, तर आपली भेट आपण तिथं या इथं या ठिकाणी आपण भेटूया. तर त्या काळात लोक त्या पद्धतीने त्यांचे संयमी होते, म्हणजे फास्ट गोष्टी त्यांना माहिती होतं की एकदा सांगितलं की हे 25 तारखेला येणार आहेत तर त्या काळात लोक तिथं बापू तिथं भेटायचेच लोकांना. तर आता काय झालंय की लगेच सगळं फोनवरती एवढं झालंय, तर लोकांना म्हणजे मला पण, मी पण त्याच आता जनरेशनमध्ये आहे, तर आम्हाला घाई असती, आम्हाला 10-10 गोष्टी एका टाईममध्ये करायची इच्छा असती, आमचं त्या पद्धतीने आम्ही ट्यून झालो आहे, कारण टेक्नॉलॉजीच्या बरोबर आज आपण जगत आहोत. पण मला काय वाटतं की मी पण खरं तर त्याचं थोडं मी पण जे मी सल्ला देतोय त्याबद्दल मी पण विचार करणं गरजेचं आहे की खरं कधी तर घाई न करता थोडं मागे राहून थोडं माइंड स्लो करून आपण पुढचं भविष्य जे आहे आणि आपण कसं जगायला पाहिजे ह्याचा आपण बारकाईने अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून मला खात्री आहे की जर आपण जरा म्हणतात ना इंग्लिशमध्ये, you take a step backward, once you take a step backward it will help you to take 10 more steps ahead. म्हणजे तुम्हाला सारखं पुढं जायची गरज नसतं. तुम्ही जर मागेही थांबला तर तुम्हाला पुढचा एक जे चित्र पुढचं दिसतंय, तुम्ही अजून ते तुमच्या ज्या गोल्स आहेत ते त्या पद्धतीने तुम्ही तसं ते पेंट करू शकता. म्हणून माझे सगळ्यांना सल्ला काय आहे की मुलांना की घाई करू नका. आपण सारखं घाई असते की आपल्याला लवकर पैसे कमवायचे आहेत, आपल्याला लवकर फेमस व्हायचं आहे, आपल्याला अशा गोष्टी समजा सोशल मीडियावरती अशा गोष्टी करायच्या आहेत, ह्यातून घाई केल्यामुळे नुकसान जास्त होतं आणि ते फळं यशाचे फळ थोडे प्रॉब्लेममधून जाऊन चुका करून आपल्याला मिळतात. पण जर स्लो डाऊन केलं लाईफ आणि जर पर्स्पेक्टिव्ह वेगळा प्रयत्न केला, पर्स्पेक्टिव्ह वेगळ्या पद्धतीने बघायला की पुढं आपण काय काय करू शकतो जर विचार केला, तर मला खात्री आहे की त्या पद्धतीने जे आजचा युवक आहे, तर आजचा युवक स्वतःला चांगल्या पद्धतीने घडवू शकेल.
बरं. खूप छान संदेश दादा दिलात आपण. खरं तर संयम युवकांनी कसा पाळायला पाहिजे आणि जर 10 पावलं तुम्हाला पुढे जायची असेल तर एक पाऊल पाठीमागे घेण्याची सुद्धा तयारी असली पाहिजे, हा संदेश तुम्ही दिलात. खरं तर असं म्हटलं जातं दादा की वटवृक्षाच्या सावलीखाली बऱ्याच वेळेला बाकीची रोपटं उगवताना त्यांना त्रास होतो, पण आपल्या बाबतीत एक अपवाद म्हणून सांगावं लागेल की वटवृक्ष भलेही गेल्या 40-45 वर्षाचा आपल्या आजोबांचा असेल, वडिलांचा असेल, या सावलीखाली सुद्धा तुम्ही स्वतःच एक वेगळेपण जपलेलं आहे. मग ती संवेदनशीलता असेल, जगाकडे बघण्याची व्यवस्था असेल किंवा वेगळ्या पद्धतीनं बघणं असेल किंवा तरुणांना समजून घेणं जे आहे, हे जे आहे हे वेगळेपण तुम्ही जपलेलं आहे. आणि निश्चितच या वेगळेपणाच्या माध्यमातून तांत्रिकतेची जोड, कार्यक्षमतेबद्दल निष्ठा आणि काम करत असतानाचा जो संयम आहे तो आपण निश्चित जपलेला आहे आणि या माध्यमातून निश्चित आपलं भवितव्य उज्ज्वल असणार आहे. हे आमच्या आपल्याला शुभेच्छा तर आहेतच, परंतु आज आपल्याला जाणून घेण्यासाठी आम्ही इथं आलो आणि अतिशय कमी वेळेत आपल्याला जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. निश्चित दादा, तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आम्हा सर्व रसिकांच्या वतीनं आणि आमच्या दर्शकांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.